आपण पाहत आहात शिव भिम क्रांति महाराष्ट्र NEWS चॅनल.
मुस्लिम समाजाला शिक्षण आणि नोकऱ्यांमध्ये पाच टक्के आरक्षण द्या. मागील अठ्ठेचाळीस दिवसांपासून साखळी उपोषण सुरू आहे. जिल्हा नियोजन निधीबद्दल सुद्धा पाशा कुरेशी यांच्या नेतृत्वात पालकमंत्री यांच्यासोबत चर्चा केली. सकल मुस्लिम समाज बांधवांनी घेतली या निमित्ताने पालकमंत्री संजय बनसोडे यांची भेट. आज सतरा सप्टेंबर रोजी परभणी जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार संजय बनसोडे हे मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या निमित्ताने शासकीय ध्वजारोहणकरिता परभणी येथे आले होते. सकाळी त्यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. त्यानंतर जिल्हा आलाव आढावा बैठक जिल्हाधिकारी कार्यालय येथे संपले. त्यानंतर परभणी जिल्हा सकल मुस्लिम समाज बांधवांच्या वतीने मागच्या अठ्ठेचाळीस दिवसांपासून सुरू असलेल्या साखळी उपोषणातील प्रमुख यांनी पालकमंत्री नामदार संजय बनसोडे यांची भेट घेऊन त्यांच्याशी चर्चा केली आणि मुस्लिम समाजाला सरकारने शिक्षणात आणि नोकरीमध्ये पाच टक्के आरक्षण मिळावे याकरिता शासनाकडे पाठपुरवठा करावा, आमची मागणी शासनाकडे लावून धरावी अशी विनंतीही केली. या प्रमुख मागणीमध्ये राष्ट्रवादी शहर कार्याध्यक्ष शेख नाशेर, ॲडव्होकेट इम्तियाज खान, गफार मास्टर, अल्पसंख्याक महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष तथा माजी नगरसेवक पाशा कुरेशी, जाफर खान, माजी नगरसेवक कलीम बॉस, अल्पसंख्याक जिल्हाध्यक्ष महबूब पुंजारी, माजी नगरसेवक संदीप हिवाळे, शेख नाझीम यांनी पालकमंत्री यांच्याशी भेट घेतली. यावेळी माजी नगरसेवक पाशा कुरेशी यांच्यासह शिष्टमंडळाने जिल्हा नियोजन समितीच्या निधीबद्दल सुद्धा पालकमंत्री यांच्यासोबत चर्चा केली.
सकल मुस्लिम समाज आरक्षण कृती समितीकडून अठ्ठेचाळीस दिवस साखळी उपोषणाचे झालेले आहेत. मागच्या वेळेस पंधरा ऑगस्टला आमचे पालकमंत्री साहेब यांनी आमची एक मागणी Marathi Maulana Azad research and training इन्स्टिट्यूटची ती अंशतः मान्य केली होती. आज आम्ही सकल मुस्लिम समाज आरक्षण कृती समितीकडून मागणी केली आहे की साहेब, आमचा जे पाच टक्के रिझर्वेशन आहे नोकऱ्यांमध्ये आणि शिक्षणामध्ये, त्यासाठी शासनाकडे पाठपुरावा करावा. तर पालकमंत्री यांनी आमचे सर्वांचे सकल मुस्लिम समाज, आमचे राष्ट्रवादीचे नासिरभाई, पाशा मामा, गफार मास्टर साहेब आणि सगळ्या पदाधिकाऱ्यांचे तसेच सकल मुस्लिम समाजाचे पदाधिकाऱ्यांचे ऐकून घेतले आणि त्यांनी सांगितले की हा संदेश ते उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्यापर्यंत पोहोचवतील आणि तत्काळ लवकरात लवकर सकल मुस्लिम समाज आरक्षण कृती समितीचा जो शिष्टमंडळ आहे ते मुंबईला पाचारण करतील आणि चर्चा अंती जे काय निर्णय होईल ते ते ठरवतील. परंतु त्यांनी अशी आश्वासित केली आहे की जे जोपर्यंत ते पालकमंत्री आहेत ते सकल मुस्लिम समाजाला परभणीमध्ये तसेच संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आरक्षण मिळवून देण्यासाठी मदत करतील आणि त्यासाठी ते तत्पर आहे अशी त्यांनी आशा दाखवली. त्यामुळे आम्ही त्यांना निवेदनची कॉपी दिली आणि आम्ही त्यांच्या संदेशाची वाट पाहत आहोत की शिष्टमंडळाला कधी मुंबई येथे पाचारण केले जात आहे.